गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये जिल्ह्याचे पालकमंत्री कुणाला मिळणार यावर बरीच चर्चा रंगली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये महायुती सरकार सत्तेवर आले. राज्याच्या विकासाची दिशा ठरवणारे धोरण राबवण्यात या सरकारने सुरुवात झाली केली. अशाच व राज्याला जिल्ह्याचे पालकमंत्री कोणाला मिळणार यावर बरीच चर्चा रंगली होती. अठरा जानेवारी रोजी सगळ्यात चर्चा अखेर पूर्णविराम मिळाला. महाराष्ट्राचे पालकमंत्रीपद यादी जाहीर करण्यात आली. सरकारमध्ये कुणाला ही पदे देण्यात आली आहेत, नेमके या पदाचं महत्त्व काय घेऊन आज व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी सुनील, तुम्ही बघताय काहीतरी वेगळे. गडचिरोली जिल्ह्याची ओळख एकेकाळी नक्षलग्रस्त भाग म्हणून केली जात होती, परंतु हीच ओळख पुसून टाकण्याचा विडा उचलण्यात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विकासाच्या नव्या योजना आखण्यासाठी गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्रीपद फडणवीस यांनी स्वतःकडे ठेवले असे बोलले जाते. यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मुंबईसह ठाणे ठाण्याचे पालकमंत्रीपद देण्यात आले. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे बीडचे पालकमंत्रीपद आले. बीडचे पालकमंत्रीपद कुणाला मिळणार यावर बरीच चर्चा होती. अखेर या चर्चेला सुद्धा पूर्णविराम मिळाला आहे. मुंबई उपनगराचे पालकमंत्रीपद यावेळेस विभागून विभागून देण्यात सांस्कृतिक कार्यकर्ते आशिष शेलार यांना यांच्यासह कौशल्य विकास मंत्रालयाच्या धुरा सांभाळणारे मंगलप्रभा लोढे यांना मंत्रिपद पालकमंत्रीपद देण्यात आले आहे. महसूल खात्याचा धुरा सांभाळणारे चंद्रशेखर बावनकुळे यांना नागपूर आणि अमरावती पालकमंत्रीपद देण्यात आले आहे. जलसंपदा विभागाचा धुरा सांभाळणारे राधाकृष्ण विखे पाटील यांना अहिल्यानगरचे मंत्रिपद सोपवण्यात आले आहे. वैज्ञानिक शिक्षण मंत्री हुसेन मुश्रीफ यांना वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्रीपद सोपवण्यात आले आहे. उच्च तंत्रज्ञान शिक्षण मंत्रालय चंद्रकांत पाटील यांना सांगली तर उत्पत्ती आपत्ती व्यवस्थापन मंत्रालयाचे धुरा सांभाळणारे गिरीश महाजन यांना नाशिकचे पालकमंत्रीपद देण्यात आले. वन विभागाचे मंत्री गणेश पाईक यांना पालक पालघर जिल्ह्याचे पालकमंत्रीपद सोपवण्यात आले आहे. पाणीपुरवठा विभागाचे मंत्री गुलाबराव पाटील यांना जळगावचे मंत्रिपद सोपवण्यात आले. माती आणि पाणी परीक्षण मंत्रालयाचा धुरा सांभाळणारे संजय राठोड यांना यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्रीपद सोपवण्यात आले. उद्योग मराठी भाषा मंत्रालय उदय सामंत यांना रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्रीपद सोपवण्यात आले आहे. जयकुमार जयकुमार रावल यांना धुळे तर जयकुमार गोरे यांना सोलापूर पालकमंत्रीपद सोपवण्यात आले आहे. पशुधन आणि वातावरण बदल विभागाचा धुरा सांभाळणारे पंकजाताई मुंडे यांना जालना जिल्ह्याचे पालकमंत्रीपद जाहीर करण्यात आले आहे. ओबीसी विकास, दूध विकास आणि ऊर्जा नूतनीकरण धुरा सांभाळणारे अतुल सावे यांना नांदेड पालकमंत्रीपद जाहीर करण्यात आले आहे. आदिवासी विभाग मंत्रालयाचे अशोक पायकर आदिवासी विभाग मंत्रालयाचे अशोक उईके यांना चंद्रपूर पालकमंत्रीपद जाहीर करण्यात आले आहे. तर पर्यटन मंत्रालयाचा धुरा सांभाळणारे शंभूराजे देसाई यांना सातारा जिल्ह्याचे पालकमंत्रीपद सोपवण्यात आले आहे. महिला बालविकास मंत्रालयाचा धुरा सांभाळणारे आदिती तटकरे यांना रायगडचे पालकमंत्रीपद देण्यात आले आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्रालयाचा धुरा सांभाळणारे शिवेंद्रराजे भोसले यांना लातूर पालकमंत्रीपद सोपवण्यात आले आहे. कृषी मंत्री पाईकराव ककाटे यांना नंदुरबार मंत्रिपद सोपवण्यात आले आहे. अन्न औषध प्रशासन धुरा सांभाळणारे नरहरी झिरवाळ यांना हिंगोली पालकमंत्रीपद सोपवण्यात आले आहे. शिवसेनेच्या संजय शिरसाट यांना छत्रपती संभाजीनगर व प्रताप नाईक सह यांना धुरा धाराशिवचे पालकमंत्रीपद सोपवण्यात आले. शिवसेना संजय शिरसाट यांना छत्रपती संभाजीनगर तर सरनाईक यांना धाराशिवचे पालकमंत्रीपद सोपवण्यात आले आहे. कापड मंत्रालयाचा धुरा सांभाळणारे संजय साव सावकारे यांना भंडाऱ्याचे पालकमंत्रीपद सोपवण्यात आले आहे. राष्ट्रवादी मकरंद पाटील यांना बुलढाण्याचे पालकमंत्रीपद सोपवण्यात आले आहे. मत्स्य आणि बंदर विभागाचे धुरा सांभाळणारे रितेश राणा यांना सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्रीपद सोपवण्यात आले आहे. कामगार मंत्रालय आकाश पडळकर यांना अकोल्याचे पालकमंत्रीपद सोपवण्यात आले आहे. सहकार मंत्रालयाचा धुरा सांभाळणारे बाबासाहेब पाटील यांना गोविंद पालकमंत्रीपद देण्यात आले आहे. शिवसेना प्रकाश आंबेडकर आणि भाजपचे माधुरी मिसळ यांना कोल्हापूरचे मंत्रिपद सो विभागून देण्यात आले आहे. पंकजा भोयर यांना वर्ध्याचे तर मेघना सरकटे बोर्डीकर यांना परभणीचे पालकमंत्रीपद सोपवण्यात आले आहे. अर्थ आणि नियोजन मंत्रालयाचे विशेष जलसंवर्धन गडचिरोली सह पालकमंत्री भूषण आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पालकमंत्री बदल कायमच एक वेगळा वलय राहिला आहे. जिल्ह्याच्या विकासामध्ये पालकमंत्रीपद महत्त्वाची भूमिका बजावतात. विकास कामाची योजना आणि अंमलबजावणी पालकमंत्री देखील देखरेखीखाली केली जातात. महाराष्ट्र प्रगतीमध्ये आणि नेतृत्वामध्ये मोलाचा वाटा असेल तर त्यामध्ये शंका नाही. प्रगतिशील महाराष्ट्र या राजकारणाबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.